आयुष्यात अनेकदा आपल्याला त्रास देणारे लोक आपल्या जवळचेच असतात, पण आपण त्यांना वेळेत ओळखू शकत नाही. हे लोक बाहेरून सामान्य असतात, पण त्यांची वागणूक, वर्तन, शब्द आपल्याला मानसिक, भावनिक आणि कधीकधी आर्थिक हानी पोहोचवत असते. जर आपण अशा व्यक्तींना वेळेत ओळखलं नाही तर आपल्याला मोठं नुकसान सहन करावं लागतं. म्हणूनच अशा लोकांना ओळखणं, त्यांच्यापासून सावध राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारच्या लोकांबद्दल कसं राहायचं ज्यांच्याकडून आपल्याला सतत त्रास होऊ शकतो आणि ज्यांनी वेळीच ओळखणं गरजेचं आहे ते पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नेहमी सकारात्मक बोलणारे लोक, अशा लोकांना प्रत्येक गोष्टीत फक्त उणीवा दिसतात. काहीही घडलं तरी त्यांचा दृष्टिकोन नकारात्मक असतो. हे लोक तुमच्यातील उत्साह आणि आत्मविश्वास कमी करतात. त्यांच्यासोबत वेळ घालवल्यावर आपल्यालाही असं वाटू लागतं की आपण काही चांगलं करू शकत नाही. जर तुम्ही नवीन काम सुरू करताना तुमच्या जवळची व्यक्ती नेहमीच हे तुला जमणार नाही, यात काय मिळणार तुला असं म्हणायला लागली तर हळूहळू तुमचाही आत्मविश्वास कमी होतो. म्हणून अशा निगेटिव्ह लोकांपासून चार हात लांब राहणेच महत्त्वाचे. नेहमी टीका करणारे लोक, हे लोक तुमचं काम कितीही चांगलं असलं तरीही त्यात दोषच काढणार. ते तुमच्या प्रयत्नांचं कधीही कौतुक करणार नाही. यामुळे तुम्ही कितीही मेहनत केली तरी शाबासकीची थाप न मिळाल्यामुळे आपलं मन असमाधानी राहतं. अशा व्यक्तींच्या टीकेमुळे तुम्हाला स्वतःबद्दल असं वाटतं की तुम्ही योग्य आणि बरोबर मार्गावर नाहीत. तुम्ही एखादा प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण केला तरी ते म्हणतील, हेच चांगलं होतं का, आणखी चांगलं करता आलं असतं. अशी लोकं ओळखा आणि यांच्यापासून तुम्ही दूर राहा. नेहमी इतरांच्या यशाचा मत्सर, द्वेष करणारे लोकसुद्धा आयुष्यात असतात. अशा लोकांना इतरांच्या यशाचा आनंद होत नाही, उलट त्यांना इतरांची प्रगती बघून त्रास, दुःख होतो. ते तुमच्या यशाची किंमत कमी करण्याचा प्रयत्न करतात किंवा तुमचं यश फक्त नशिबाचं फलित आहे असं सांगतात. जर तुम्ही एखाद्या क्षेत्रात उत्तम कामगिरी केली तर ते आतून जळत राहतात आणि तुमचं मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करतात. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून आपली संमती दर्शवा.
आपल्या आयुष्यात खोटं बोलणारी लोक ही लोकांची वागणूक नेहमी फसवणूक करणारी असते. ते तुमच्यासमोर काहीतरी सांगतात आणि मागून काहीतरी वेगळं करतात. अशा लोकांवर विश्वास ठेवणं धोकादायक ठरतं, कारण त्यांच्या खोट्या बोलण्यामुळे तुमचं नुकसान होतं. तुम्ही एखाद्या मित्रावर अवलंबून राहून महत्त्वाचं काम त्यांच्याकडे सोपवलं आणि खोटं बोलून त्याने ते काम न केल्यामुळे तुम्हाला खूप मोठा तोटा सहन करावा लागतो. तेव्हा सांभाळून राहा. स्वार्थी जग. स्वार्थी लोक खूप आहेत. ते फक्त आपल्याच फायद्याचा विचार करतात. त्यांना इतरांच्या भावना, गरजा यांच्याशी काहीही घेणं देणं नसतं. अशा व्यक्तींच्या सोबत राहिल्यावर तुम्ही नेहमी त्यांच्यासाठीच काम करत असता आणि त्यांना मदत करत असता, पण कधीच तुम्हाला त्यांच्याकडून प्रत्यक्ष मदत किंवा मानसिक आधार मिळत नाही. तुमचा एखादा मित्र फक्त तेव्हाच तुमच्याशी बोलतो जेव्हा त्याला काहीतरी हवं असतं, पण जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा तो उपलब्ध नसतो. मग अशी मित्र आपल्या आयुष्यात अशी माणसं हवीत कशाला? काही लोक असे असतात जे अफवा पसरवणारे असतात आपल्या आयुष्यामध्ये. हे तुमच्याबद्दल किंवा इतरांबद्दल चुकीची माहिती पसरवतात, जेणेकरून तुम्हाला अडचणीत टाकता येईल. त्यांचं कामच आहे लोकांमध्ये वाद निर्माण करणं आणि गैरसमज पसरवणं. त्यांच्या या वर्तनामुळे तुमच्या नातेसंबंधामध्ये ताण येऊ शकतो. तुमच्याविषयी काहीतरी चुकीचं बोलून किंवा सांगून ते इतरांमध्ये गैरसमज निर्माण करतात, ज्यामुळे तुमचं सामाजिक आयुष्य प्रभावित होतं. आपल्या आयुष्यात अशी बरीच लोकं असतात जी निगेटिव्ह असतात, आपल्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतात. नेहमीच इतरांचं नियंत्रण आपल्या हातात ठेवायचं असतं अशा लोकांना. ते तुमचं स्वातंत्र्य हिरावून घेतात आणि तुम्हाला त्यांचं म्हणणं मान्य करायला भाग पाडतात. हे लोक तुमच्या निर्णयांवर सतत प्रभाव टाकतात, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचं आयुष्य स्वतःच्या मर्जीने दिलखुलास जगता येत नाही. तुम्ही काहीतरी निर्णय घेतला की ते तो बदलण्याचा सतत प्रयत्न करतात, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला तोंडावरती पाडेल, तुमचं नुकसान करतील. धोरणी लोक नेहमीच आपल्या फायद्याचं पाहत असतात. ते आपल्यासोबत फक्त तेव्हाच असतात जेव्हा त्यांना काही फायदा मिळतो. त्यांची वागणूक नेहमीच स्वार्थी असते. हे लोक नेहमी आपल्या मागे धोका निर्माण करतात, पण तुम्हाला त्यांची खरी प्रवृत्ती उशिरा कळते. आपला एखादा सहकारी आपल्याला कामात मदत करण्याचं वचन देतो, पण जेव्हा तुम्हाला खऱ्या मदतीची गरज असते तेव्हा ते तुम्हाला एकटं सोडतात.
आपल्या आयुष्यात बरीच अशी निराशावादी लोक येतात. अशा लोकांना आयुष्यात फक्त अडचणी आणि प्रॉब्लेम्सच दिसत असतात. ते नेहमी निगेटिव्ह, निराश होऊनच बोलतात आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनाही नकारात्मकतेच्या गर्तेत ओढतात. त्यांच्या निराशावादी दृष्टिकोनामुळे तुमचं मनोबल खालावतं आणि तुम्ही तुमच्या ध्येयाकडे सकारात्मकतेने पाहू शकत नाही. तुम्ही एखादं धाडसी पाऊल उचलण्याचा विचार करत असाल तर ते म्हणतील, काही होणार नाही, तू फक्त वेळ आणि पैसा वाया घालवत आहेस. अशाने आपलं मनोबल हे खचतं. काही लोक विश्वासघात करणारे असतात. अशा लोकांवर आपण विश्वास ठेवतो, पण ते आपला विश्वासघात करतात. त्यांचा विश्वासघात आपल्याला मनाने खूप कमजोर करून जातो. जेव्हा आपल्याबरोबर असा विश्वासघात होतो तेव्हा आपल्याला कोणावरही पुन्हा विश्वास ठेवायला अवघड जातं. मग अशा विश्वासघातकी लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे. तुम्ही एखाद्या मित्रांवर खूप विश्वास ठेवून त्यांना तुमचं गुपित सांगता आणि ते इतरांशी शेअर करतात, ज्यामुळे तुमचं आयुष्य संकटात येतं. त्यामुळे अशी लोक आपल्या आयुष्यात नसायला हवीत आणि हे आपल्याला समजायला पाहिजे, कारण आपल्या आयुष्याचे मालक आपण आहोत. आपल्या आयुष्याशी कोणीही खेळू नये, कोणीही खिलवाड करू नये. विश्वास ठेवायचाच असेल तर देवावर ठेवा, परमेश्वरावर ठेवा. देवाकडून कधीही आपल्या प्रिय भक्तांचा घात होत नाही. हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.